एकाकी झुंज देणाऱ्या satej patil यांना हा पराभवाचा धक्का मानला जातो. मात्र त्यांनी दिलेली एकाकी लढा हा महायुतीच्या नेत्यांना घाम फोडणारी होती. लोकसभा निवडणुकीत काँग्रेससह महाविकास आघाडीच्या आशा उंचावल्यानंतर विधानसभा निवडणुकीत मतदारांनी जमिनीवर आपटले. जिल्ह्यात महाविकास आघाडीला 10 पैकी एकही जागा निवडून आणता आली नाही. महायुतीचे घोडे सुसाट धावले असून जिल्ह्यात 10-0 अशी आघाडी घेत मैदान मारले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह दुसऱ्या फळीतील नेत्यांनी kolhapur जिल्ह्यात केलेल्या सभेच्या माध्यमातून विकासकाम मतदारांना पटवून दिल्यानंतर kolhapur जिल्ह्यातील मतदारांनी महायुतीला घवघवीत यश दिले. महायुतीमधील नेत्यांमधील समन्वय जिल्ह्यातील नेत्यांचं समयसूचकता हे या यशामागचं गणित आहे. मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीमधील नेत्यांचे नसलेले समन्वय महाविकास आघाडीच्या पराभवाला कारणीभूत ठरले. सत्तेतील मंत्री समन्वय साधून मैदान मारत असताना महाविकास आघाडीचे नेते फक्त आपल्याच उमेदवाराचा विचार करत राहिले. केवळ काँग्रेस नेते satej patil यांनी कोल्हापूरचा किल्ला लढवला. एकाकी झुंज देणाऱ्या satej patil यांना हा पराभवाचा धक्का मानला जातो. मात्र त्यांनी दिलेली एकाकी लढा हा महायुतीच्या नेत्यांना घाम फोडणारी होती. kolhapur जिल्ह्यात काँग्रेसचे 5 उमेदवार, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे 3 उमेदवार आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 उमेदवार असे एकूण महाविकास आघाडीचे जिल्ह्यात 10 उमेदवार होते. या 10 उमेदवारांना पराभवाला सामोरे जावे लागले. पराभवाचे मुख्य कारण म्हणजे वरिष्ठ नेत्यांनी आपल्याच उमेदवाराला दिलेली पसंती.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.